प्रयागराजमध्ये 50 कोटी भारतीयांचं गंगास्नान, न जाऊ शकलेल्यांच्या घरी पवित्र जल, फडणवीसांकडून कौतुक. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कुटुंबियांसमवेत कुंभमेळ्यात जाऊन प्रयागराजमध्ये गंगास्नान केलंय. आपल्या भारतातील कुंभमेळा पाहून जगभरातील लोक आश्चर्यचकित झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आत्तापर्यंत महाकुंभमध्ये 50 कोटी भाविकांनी गंगास्नान केल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. जे लोक महाकुंभला जाऊ शकत नाहीत अशा लोकांसाठी तिथले पवित्र जल तुमच्या सेवेसाठी आणले म्हणून व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशनचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आभार मानलेत. नागपूर येथील महाकुंभनिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर ते माध्यमांशी बोलत होते. मानवी संस्कृती आणि सभ्यतेत हजारो वर्षांपासून हा मानवी संगम कुंभमेळ्याच्या निमित्ताने पाहायला मिळतो. सनातन संस्कृतीला मानणारे, विविध पूजा पद्धती होणारे, विविध पंथांशी जोडलेले सर्व लोक जादा धर्म पंथ विसरून महाकुंभमध्ये गंगेत स्नान करतात. 50 कोटीपेक्षा जास्त भारतीय गंगा स्नानासाठी प्रयागराजला जाऊन आलेले आहेत. 90 कोटी भारतीय असे आहेत ज्यांना जाण्याचा योग आला नाही, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. प्रयागराजमधील संगमाचं पाणी आपल्या अंगावर पडतं आणि दुधात साखर असा योग म्हणजे संतांच्या पादुकांचे दर्शन आपल्याला मिळतं. महाराष्ट्रातील सर्व संतांच्या पादुका आपल्या दर्शनासाठी आणण्यात आलेल्या आहेत. इथे सर्व संतांनी आपल्या समाजाला एक चांगलं वळण दिलं आहे, आमच्या सुखदुःखात धीर दिला आहे. आपल्याला भगवंताचं दर्शन घडवणाऱ्या संतांच्या पादुकांचं दर्शन आपल्याला लाभत आहे, असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रात असे उपक्रम इतर ठिकाणी. सीएम साहेब, बरेचसे लोक महाकुंभला जाऊ इच्छितात पण जाऊ शकत नाही. एक चांगला उपक्रम नागपुरात झालाय. महाराष्ट्रात असे उपक्रम इतर ठिकाणी पण.
व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशननी एक खूप सुंदर उपक्रम या ठिकाणी घेतला. संगमावर जाऊन संगमाचं पाणी ते या ठिकाणी घेऊन आले आणि लोकांना ज्यांना महाकुंभाला जाता येत नाही त्यांच्याकरता या ठिकाणी त्यांनी सोय केली. सोबत महाराष्ट्रातले जे प्रमुख संत आहेत त्या संतांच्या पादुका देखील या ठिकाणी आणलेल्या आहेत. एक प्रकारे ज्या लोकांच्या मनात शल्य होतं की इतका मोठा कुंभ पर्व चाललेला आहे पण काही कारणाने आम्ही पोचू शकत नाही, त्यांच्याकरता ही व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी केली आहे. म्हणून मी व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशनचं मनापासून अभिनंदन करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.